नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कोरेगाव हिंदकेसरी मैदानाचा फायनल फेरा पार पडला. मित्रांनो, काल 81 गट, त्याच्यानंतर 9 सेमी आपल्याला बघायला मिळाले, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे फायनल फेरा मित्रांनो आत्ताच 5-10 मिनिटापूर्वी झाला. या फायनल फेऱ्यामध्ये मित्रांनो निकाल अजून जाहीर झाला नाही, परंतु मित्रांनो असं दिसतंय की स्वराज 855 आणि त्याच्यासोबत होता तो आदत वासरू जलवा. मित्रांनो, या जोडीने एक नंबर केला आहे. सर्वात पुढे हीच जोडी आहे. आता ड्रोनचा निकाल बघून सर्व गोष्टी बघून मित्रांनो निकाल दिला जाईल, परंतु मित्रांनो जवळजवळ एक नंबर केला आहे तो स्वराजने आणि जलवाने जबरदस्त पळाले. तसेच मथुर, बकासूर आणि बाकीचे नंदीसुद्धा जबरदस्त पळाले. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वराजचा आणि जलवाचा खूप खूप अभिनंदन. मागच्या वर्षी स्वराज आणि लाडू या मैदानाची एक नंबर जोडी ठरली होती. तसेच यावर्षी मित्रांनो स्वराज आणि जलवाने एक नंबर पटकावला आहे असं दिसत आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच फायनलला राहिलेल्या सर्व नंदींचं खूप खूप अभिनंदन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.